नमस्कार मंडळी, आज आपण लहान मुलांसाठी बघणार आहे भेंडीची भाजी आणि परफेक्ट किंवा पटापटा चिरण्यासाठी कोणत्या ट्रिक यूज करायच्या तेही मी सांगणार आहे. आणि इथं मला एक गंमत सापडलेली आहे भेंडी चिरताना. ही बघा, जुळी भेंडी सापडलेली आहे. तुम्हाला जुळी भेंडी कुठे दिसली होती का? मला तर बऱ्यापैकी जुळी भेंडी दिसलेली आहे, कारण आमच्यामध्ये भेंड्या मी लावत होतो बाजारासाठी विकण्यासाठी गावाकडं, त्यामुळे मला बऱ्यापैकी भेंड्या जुळ्या दिसलेल्या आहेत. आणि बघा, सगळ्या मी भेंड्यांची फक्त पुढची बोटं काढून घेतलेली आहेत किंवा आणि छान अशी एकदम एका मुठीमध्ये पकडून छान अशा बारीक बारीक भेंड्या चिरलेल्या आहेत. बघू शकता इथे ही ट्रिक आहे जी पटकन अशा भेंड्या चिरू शकते आपण इथे. आणि बघा, जर तुम्ही काय काय वेळेस तुम्हाला समजा मी इथे काय केलं आहे, मी मागच्या साईडचे काढले नाही आहेत, पण काय काय वेळेस मी काय करते, मागच्या साईडचं पण काढून घेते आणि पुढचं पण काढून घेते आणि पटकन मुठीमध्ये पकडून पटपट पटपट आपल्या भेंड्या चिरून होतात. अगदी एका मिनटामध्ये आपल्या भेंड्या सगळ्या चिरून होतात. म्हणजे अगदी ॲटलिस्ट पावशेरवर किंवा अर्धा किलो जर चिरायचे असेल तर ही ट्रिक तुम्ही यूज करा. आणि आता बघूया आपण लहान मुलांसाठी भेंडी कशी बनवायची, लहान मुलांना भेंडी कशी खायला द्यायची. चला तर मग बघूया. मी नेहमी चपाती किंवा भाकरी झाल्यानंतर त्या तव्यामध्येच भेंडीची भाजी नेहमी करत असते. आता चपाती झाल्यानंतर आपण काय केलेलं आहे, मस्तपैकी तवा गरमच असतो, त्यामध्ये डायरेक्ट आपण भेंडी चिरलेली टाकलेली आहे, बघू शकता इथे. आणि अगदी चमचाभर तेल घालून आपण यामध्ये छान अशी भेंडी भाजून घेणार आहे. आणि गॅस मोठा करायचा आहे, मोठ्या गॅसवर छान अशी भेंडी चरचर भाजून घ्यायची आहे, बघू शकता इथे. आणि साधारण एक चमचा तेल वापरणार, तुम्ही एक चमचा तेल वापरा किंवा जर लहान मुलांना वापरत असेल तुम्ही तुपाचा जरी वापर केला तर चालेल. काय काय मुलं तूप असं खात नाहीत, त्यामुळे तुम्हाला भेंडीमधून द्यावं लागणार आहे त्यांना. बघू शकता इथे आपण मी थोडंसं नॉर्मली साधारण एक चमचा तेल घातलेलं आहे आणि छान असं भाजून फ्राय करायचं आहे. साधारण 2 मिनटं तुम्ही भेंडी छान अशी भाजायची आहे. आपली भेंडी छान अशी भाजलेली आहे, त्यामध्ये तुम्ही चवीप्रमाणे नमक घालायचं आहे आणि त्यानंतर साधारण थोडंसं पाण्याचे शिंतोडे देऊन तुम्ही भेंडी आहे अशी झाकून ठेवायची आहे, बघू शकता इथे. आणि आपली भेंडी तयार झालेली आहे.